आडगाव येथुन जवळच सातपुड्याच्या कुशीत असलेल्या आई मनुदेवी मंदिरावर दीपमाळा बांधकामाला सुरुवात झाली आहे. मंदिराच्या कळसाचे काम पूर्ण झाले असून आता या मंदिराच्या दीपमाळाचे बांधकामाला देखील सुरुवात करण्यात आली आहे. या कामाकरिता कोल्हापूर येथून एका विशिष्ट समाजाच्या व्यक्तीला बोलावून या कामाला सुरुवात केली गेली. आडगाव या गावापासून सातपुड्याच्या कुशीत आई मनुदेवी मंदिर आहे. या मनुदेवी मंदिरावर मंदिराच्या कळसाचे बांधकाम केले होते. ते काम पूर्ण झाल्यानंतर आता दीपमाळा बांधकामाला सुरुवात करण्यात आली आहे. कोल्हापूर येथील एका विशिष्ट समाजाच्या व्यक्तीला बोलावून या ठिकाणी बांधकामाला सुरुवात करण्यात आली. या बांधकाम प्रसंगी सर्व दुकानदार यांच्या उपस्थितीत पूजन संपन्न झाले. या कार्यक्रमामध्ये मंदिर संस्थानचे अध्यक्ष शांताराम पाटीलसह सर्व मंडळी उपस्थित होते. या बांधकामाच्या कार्यक्रमाच्या शुभारंभ कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन दुकानदारांच्या वतीने व मंदिर संस्थांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आले होते. सदर काम लवकर पूर्ण होऊन मंदिराचे सौंदर्य अजून खुलून दिसणार आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
सुशोभितामयनदत्याग्रा. देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्वरे नित्यमायुः कामार्थसिद्धे व्रतं वक्रतुण्डं एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजक्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठं सप्तमं विघ्नराजं च धूम्रवर्णं तदाष्टमं मंगलाय हरि तदैव लग्नं सुदिनं तदैव ताराबलं चन्द्रबलं तदैव विद्याबलं धनं दैव लक्ष्मीपते ते त्रिविधं स्मरामि. लाभस्ते च जयस्ते च धन्ते च द्वारे कृषिकर्मे व्यवहारे सर्वत्र यश विजय लाभादि प्राप्त्यर्थं महाकाली महालक्ष्मी महासरस्वती मनुमाता देवता प्रीत्यर्थ गणपती भद्रं कर्णे विशृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनुभिर्व्यशेमहि देवहितं जदायुः शतमिन्नु शरदो देवा जत्राजप्र.
मी सांगितलं मस्त. इंस्टाग्रामच्या हिशोबाने बी घे आणि न्यूजच्या हिशोबाने बी घे. हां दादू, ओय दादू.
जग्रगदेशुदार्गाङ्गुलं भूषण्डीं शिरः शङ्खं सनत्यं करैस्त्रिनयनां सर्वाङ्गभूषावृता नीलाशनुदिमासवादशकां सेवे महाकालिका यामस्तोत्सविते हरो कमलो बालचन्द्रो विद्यारम्भे विवाहे
ये रे, ये रे,
योगेश्वर यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजय भूतिर्ध्रुवानितिर्मतिर्मम सर्वेष्वारब्धकार्येषु श्रेय श्रीभुवनेश्वरः देवादिशन्तु सिद्धिं ब्रह्मा विष्णु महेश्वरा सरस्वती प्रणम्य जाणे गर्भ फुल सेवंतिका बकुल चंबक वाटलाब्जी पुन्हा जातिकरविरसाल पुष्पैः हे पाणी घ्या. उत्तराभूषणं समर्पयामि. हे सोडून द्या. उत्तरा हस्तप्रक्षालनं समर्पयामि. हे मुखप्रक्षालनं समर्पयामि. हे
जय मनुमाता. ज्या गोष्टीची आपण प्रतीक्षा पाहत होतो ती म्हणजे म्हणून तीर्थक्षेत्रावरली दीपमाळा. आज त्या दीपमाळेच्या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे, म्हणजे बांधकामाला. आणि हे काम वडर समाज कोल्हापूरकर यांनी हाती घेतलेलं आहे. तर अवश्य भेट द्या मनुदेवीला आणि नवीन नवीन घटनांचा आनंद घ्या. बोला मनुदेवी माता की जय.
विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगदिताय नागानाय तृतीय विभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते. ब्रह्मरूपाय विष्णुरूपाय नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. पाणी घ्या. अद्यपूर्वक एवं गुणविशेषविष्टायां नेतो म्हणत मम आत्मनः पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं मम सकल कुटुंब क्षेम स्थैर्य आयु.
नमस्कार, जय मनुमाता. आज मनुदेवी तीर्थक्षेत्रावर दीपमाळेचं काम चालू झालेलं आहे आणि ह्या कामाला कोल्हापूरची कंपनीची वडर समाज यांनी हातभार घेतलेला आहे, यांनी हे काम हाती घेतलेलं आहे. तर आज सर्व दुकानदारांच्या वतीने याचं पूजन करण्यात आलं आहे. मनुदेवी संस्थेने जो निर्णय घेतलेला होता कळसाचा आणि दीपमाळेचा, आज रोजी दीपमाळा संपन्न झाली, बांधकामाला सुरुवात झाली आणि कळसाचं बांधकाम होऊन संपन्न झालेलं आहे. येत्या काही दिवसात कळसाची मिरवणुकीचा कार्यक्रम सुरू होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा. बोला मनुदेवी माता की.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.